तालुक्यामध्ये बऱ्याच वर्षानंतर या मैदानावर बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. आमचे सरपंच ग्रुपचे अध्यक्षच म्हणायला लागतील दिनेश घाडगे यांच्या माध्यमातून हे आयोजन आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्यांना शर्यतीचा हा सगळा अनुभव आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी हा कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. त्याचं नियोजन करत असताना त्याला सौजन्य नितीनदादा सावंत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षाचे उपजिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या सौजन्यानं आणि आयोजन दिनेश घाडगे यांच्या माध्यमातून होतं आहे. आज आपली संस्कृती, आपला वारसा जपत असताना बैलगाडा शर्यती पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये बैल गाय हे पा पाळणा म्हणजे पाळणारी जी व हे प पशु आहेत हे आत्तापर्यंत माणूस विसरला होता, पण पुन्हा एकदा या शर्यतीच्या माध्यमातून स सर्व आज महाराष्ट्रातील जनतेचं प्रेम पुन्हा एकदा गाय असेल, बैल असेल यांच्यावर व्हायला लागलं. त्याचं कारण असं आहे की या शर्यतीच्या माध्यमातून त्याला पुन्हा किंमत आली, या शर्यतीच्या माध्यमातून ते पुन्हा लोकांसमोर यायला लागलं. आणि हे करत असताना आजची संस्कृती जपत असताना या याचं जे नियोजन केलं आहे ते छत्रपती शिवरायांची जयंती आहे एकोणीस फेब्रुवारी, त्याचं औचित्य साधून अठरा तारखेला रविवारी सकाळी नऊ वाजल्यापासून या शर्यतीचं आयोजन इथे केलं जाणार आहे. या शर्यतीच्या आयोजनासाठी आमच्या इथे प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या पक्षाचे सन्माननीय नेते, युवा हृदय सम्राट, आमचे युवा सेनेचे नेते आदित्यसाहेब ठाकरे, तसेच आमचे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, नंतर आमचे वाघेरे पाटील असतील मावळ लोकसभा संघटक आणि आमचे नितीनदादा सामंत सावंत हे या सगळ्यांचे प्रमुख आकर्षण ठरणार त्या कार्यक्रमाचे म्हणजे प्रमुख पाहुणे म्हणून. आणि याचे नियोजन करत असताना संपूर्ण खालापूर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शिवसेनेचे सगळे पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचं नियोजन करणाऱ्यांच्या बरोबरीने राहून त्यांना चांगल्या प्रकारची इथे मदत करतील. आणि इथे हे करत असताना ह्या सगळ्या गोष्टीची जी आज आपण पाहतो की बैलगाडा शर्यतीचं नियोजन करायचं म्हटल्यानंतर त्याला किती प्रकारच्या परवानग्या अपेक्षित असतात आणि या सगळ्या परवानग्या घेत असताना या म्हणजे महिनाभरापासून यांचं नियोजन चालू आहे. त्यांनी जवळजवळ सगळ्या म्हणजे अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे त्याचे खालापूर तालुक्याचे इथे आता सेक्रेटरी की खजिनदार कोणते आलेले आहेत, अध्यक्ष आलेले आहेत, हा संदेश समीर पाटील, आणि त्यांच्या त्यांच्या माध्यमातून त्यांनी या सगळ्याच्या सरकारच्या ज्या नियमांच्या अटी आहेत म्हणजे मैदान शासनाच्या रीतसर परवानगी आहेत, जसं प्रांताची असेल, पशुवैद्यकीय अधिकाऱ्याची असेल, तहसीलदारांची असेल, स्थानिक पोलीस स्टेशनची असेल, या सगळ्या परवानग्या घेऊन या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
अध्यक्ष अध्यक्ष समीर पाटील.
तरी आपलं सगळ्यांचं सहकार्य असावं यासाठी आपल्या सगळ्यांना हे सगळं माहिती व्हावं यासाठी आज इथं तुम्हाला या पत्रकार परिषदेसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तरी तुम्ही आता याचं दखल घेऊन आमच्या या कार्यक्रमाची जास्तीत जास्त कशी लोकांपर्यंत पोहोचेल याची दखल घ्यावी एवढी मी तुम्हाला विनंती करतो की जेणेकरून कोणाला म्हणजे बैलाला जरी दुखापत झाली तर त्याच्या त्यांच्याकडून त्यांच्या माध्यमातून औषधोपचार आणि बाकीचे प्राथमिक उपचार होणार आहेत. पुन्हा इथं लोकांसाठी सुद्धा जसं माझं माणसं ज्यांना इथं गर्दी करतात त्यावेळेला त्यांना इथे आव्हान केलं जाणार आहे यांच्या माध्यमातून, आयोजकांच्या माध्यमातून. तिथे प्रत्येक ठिकाणी त्या पद्धतीची माणसं ठेवून की बाबा कुणी मैदानात येऊ नका, कारण ज्या वेळेला शर्यत चालू होते त्यावेळेला लोक घुसण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेलाच ते सगळे आपल्याला काळजी घेणं गरजेचं असतं. आणि अशा प्रकारचं सगळं नियोजन त्यांना त्यांच्या माध्यमातून त्यांनी ज्यांच्याकडनं ह्या परमिशन घेतल्यात त्यांना लेखी हमीपत्र तसं दिलेलं आहे की बाबा आमच्या माध्यमातून आम्ही सगळी सगळ्या प्रकारची इथे व्यवस्था करू, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही भविष्यात, म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या वेळेला त्याची काळजी घेऊनच हे सगळं केलेलं आहे. इथं मोबदल्याचं काही नाही आहे, पण त्यांना आमच्याकडून बक्षिसं ठेवलेली आहेत, ती तुमच्या समोर आहेत. प्रथम पारितोषिक त्यांना दिलेलं एक बाईक दिलेली आहे, म्हणजे ती दो तीन प्रकारच्या बाईक आहेत त्याच्यामध्ये. हा स्प्लेंडर आहे, त्याच्यानंतर द्वितीय क्रमांक आहे, त्याच्यावर तृतीय क्रमांक, तिन्ही याला बाईक दिलेल्या आहेत. आणि बाकी त्यांच्या माध्यमातून काय असेल ते उत्तेजित पारितोषिक दिलं जाईल. पत्रकार परिषदेचं औचित्य तुम्हाला सगळ्यांना मेसेजमध्ये दिलेलंच आहे, तरी पण.